सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आडमुठे धोरणामुळे त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सामुंडी पुलाचं काम उन्हाळ्यात सुरू न करता जून महिन्यात ऐन पावसाळा सुरू होण्याच्या काळात सुरू करण्यात आलं. उशिरा सुरू केलेलं हे काम अतिशय संथगतीनं होत असल्यानं नागरिकांना प्रवासासाठी पर्यायी वळण रस्त्याचा वापर करावा लागणार आहे. मात्र सदर पुलाचं काम कॉन्ट्रॅक्टर योगेश कांदे यांची सुयोग इन्फ्रास्ट्रक्चर ठेकेदार कंपनी करत असून हे काम काही दिवसांपासून पावसामुळे स्लॅब टाकता येत नाही म्हणून अपूर्ण स्थितीत बंद ठेवण्यात आलंय, अशी माहिती त्र्यंबकेश्वर बांधकाम विभागाचे उपअभियंता उमाकांत कुमावत यांनी माहिती दिली. सध्या तालुक्यात जोरदार पाऊस पडत असल्यानं पर्यायी रस्त्यावरून प्रवास करणं फारच जिकरीचं आणि धोक्याचं ठरलं आहे. अशा तक्रारींची दखल घेऊन या रस्त्यावर खडी मुरूम टाकून तात्पुरती दुरुस्ती करण्यात आली होती. मात्र त्यानंतर कामाचे ठेकेदार किंवा या कामाची देखरेख करण्याची जबाबदारी असलेले शाखा अभियंता वैभव घुगे देखील या कामाकडे परत फिरकलेच नाही. प्रस्तुत प्रतिनिधीनं त्यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता संपर्क होऊ शकला नाही. आतापर्यंत अनेक दुचाकीस्वार या रस्त्यावरून घसरून पडले. अतिवृष्टीमुळे पर्यायी रस्त्यावरून वाहनं चालवताना वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन कसरत करावी लागते. अतिपावसामुळे या रस्त्यावरूनच नव्हे तर मोरीवरून देखील पाणी वाहत आहे. रस्ताही खचला असून त्यामुळे या रस्त्यावर वाहतूक कोंडीमुळे वाहन चालक हैराण झाले. हवामान खात्याच्या अंदाजानुसार यंदा पावसाळा अजून सुमारे 2 महिने असल्यानं अतिवृष्टीमुळे हा रस्ता जास्त प्रमाणात खचून पाण्यात वाहून जाऊ शकतो. त्र्यंबकेश्वर दर्शनासाठी या रस्त्यावरूनच लांब पल्ल्याच्या ST buses तसंच खाजगी प्रवासी वाहतूक बसेस, दुचाकी, चारचाकी प्रवासी वाहनं, अवजड वाहनं यांची मोठी वर्दळ असते. त्र्यंबकेश्वर देवगाव मार्गे खोडाळा या मार्गाने विद्यार्थी, कामगार, व्यापारी रोज प्रवास करीत असतात. अतिवृष्टी आणि वाहनांच्या वर्दळीनं रस्ता खचून वाहून किंवा दबून विपरीत घटना घडल्यास, काही झाल्यास या जबाबदार बांधकाम ठेकेदार व बांधकाम विभागच राहील. रस्ता खचून अथवा वाहून गेल्यास त्र्यंबकेश्वर तालुक्यातील देवगाव, येल्याची मेट ते पुढे खोडाळा या मार्गावरील अनेक गावांचा त्र्यंबकेश्वर व नाशिकशी संपर्क तुटण्याची शक्यता वर्तवली जाते. रस्त्याची दयनीय परिस्थिती पाहून बांधकाम विभागातच केवळ टक्केवारी खाऊन ठेकेदारांच्या तालावर नाचणारे अधिकारी, ठेकेदार कंपनीच्या नावाखाली स्वतःच निकृष्ट दर्जाची कामं करणारे अभियंता व यांना पाठीशी घालणारे लोकप्रतिनिधींचंही दुर्लक्ष असल्यानं तालुक्यातून संताप व्यक्त केला जातो.
सामुंडी लोकनियुक्त सरपंच अशोकरावजी गावरे यांचा मुलगा. हे जे काय ब्रिजचं काम चालू आहे हे मागील 4 महिन्यापूर्वीपासून चालू आहे. चालू असताना आतापर्यंत काम पूर्ण झालेलं नाही आहे आणि प्रशासनाला हीच विनंती आहे की हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावं. इथं जीवितहानी होण्याची शक्यता आहे आणि तसंच आमच्या इथं उच्च माध्यमिक शाळा, कॉलेज यांचे या शाळेचे मुलं खरोली, सामुंडी, दाडोशी पायी पायी प्रवास करतात. या प्रवासामध्ये या मुलांना या ब्रिजवरून पाणी क्रॉस करून जाण्याची वेळ येते आणि हा जो वापरण्यात ब्रिज येत आहे हा प्राचीनकालीन आहे. हा पण तुटलेला याची गॅरंटी नाही. हा कधी पण तुटू शकतो, हा वाहून जाऊ शकतो. तरी प्रशासनाला ही एवढीच विनंती आहे की या पुलाचं काम लवकरात लवकरात करून घ्यावे. जय महाराष्ट्र.
तरी त्र्यंबकेश्वर बांधकाम विभागानं या रस्त्याकडे लक्ष देणं गरजेचं असल्याचं प्रवासी, ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्ते व वाहन चालकांची मागणी आहे. पांडुरंग दोंदे, Arvachin Maharashtra News, Trimbakeshwar.